आधी नाही का की आपण म्हणतो ना नजर लागू नये म्हणून नजर उतरवतात ना, पदरनी उतरवतात, कशा कशाने उतरवतात, तर मी अशी सगळ्यांवरनं पदर उतरवते छान की माझ्या सगळ्या मैत्रिणींना नजर लागू नये म्हणून. इतके सुंदर छान नटलेले आहेत, छान दिसत आहेत. त्यांना बघून असं वाटायला लागलं मी खरोखर दोघे मेळावी घेते सगळ्यांसोबत, एवढा आनंद मला होतो आहे. खूप छान दिसत आहे सगळ्या जणी. आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रियाताई आल्या आहेत, त्यांचं स्वागत करते की त्यांनी शब्दाला मान देऊन त्या आल्यात. योगिताताई आल्यात, अनुराधाताई आल्यात, पल्लवीताई आल्यात, सरिताताई आल्यात, अश्विनीताई आल्यात. सर्वजणी आपल्याला त्यांचं आपण सगळेजण स्वागत करूया आणि एकदा छान टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी, कारण एवढ्या पावसामध्ये वेळात वेळ काढून सर्वजणांनी आपल्याकडे हजेरी लावलेली आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा टाळ्या आता सगळ्यात तुमच्या स्वतःसाठी करतो की आपण सगळेजण आलो आहोत एवढ्या पावसामध्ये छान तयारी करून, हो की नाही? आणि तुम्हाला काही सांगतो की इथं सगळे महाराष्ट्रीयन नाही आहे, कुणी हैदराबादचे, कुणी बंगाली आहे, कुणी गुजराती आहे, कुणी राजस्थानी आहे, कुणी बंग-, म्हणजे सगळे वेगळ्या वेगळ्या प्रांतातले लोक सुद्धा आमच्या इथं आहेत. आणि त्यांनी आवडीने आमच्या इथं सगळ्यांनी नऊवारी साडी घातलेली आहे. आपला महाराष्ट्रीय पेहराव आहे आणि त्याची आपण काय करतो आहे, आपल्याला लाज नाही वाटायला पाहिजे, कारण की आपला महाराष्ट्रीय पेहराव आहे, बरोबर की नाही? हा सगळ्यात आदर्श आहे, सगळं अंग झाकलेलं असतं याच्यामध्ये, म्हणून नऊवारी घालताना असं कधी कुचकुच करायची नाही की बाई ही कशी दिसेल याच्यामध्ये आणि मला लाज वाटते. लाज वाटायचं कारणच नाही आहे. सहावारीपेक्षा आपण नऊवारी, म्हणून मी येताना पण काय केलं होतं की आमच्या इथे नऊवारी घातली तर एंट्री आहे, अन्यथा गेटच्या बाहेर. हे सुद्धा मी आधी सांगितलेलं होतं, कारण की आपल्याला अभिमान आहे महाराष्ट्रीयांचा. आपण जय महाराष्ट्र म्हणतो लगेच, मग नुसतं म्हणायचंच का, नुसतं म्हणायचंच का? तिथली भाषा वेशभूषा आपण पुढे नेली तर ती पुढे जाणार आहे. म्हणून मी बऱ्याच वेळेला माझं म्हणणं कसं असतं की नाही, मंगळागौर आपल्याला करायची ना त्या वेशभूषेमध्येच करायची, कारण आपण वेगळे वेगळे सण साजरे करतो. कशासाठी करतो की आजकालच्या महिलांना काही सण माहिती पण नाहीये. मंगळागौरीला कसे गाणे म्हणतात, भोंडल्याला कसे गाणे म्हणतात माहिती आहेत का कोणाला? बऱ्याच जणांना माहिती नाहीये. पण माझं म्हणणं कसं आहे की आपण संस्कृती आपली पुढे नेली तर पुढे जाणार आहे, नाही तर अन्यथा पुढे जाणार आहे का? आपल्याला माहिती आहे आपण जसं कॅटवॉक करतो, फॅशन शो सुद्धा करतो, कारण ती सुद्धा आपली कला आहे. पण मग ही पण का सोडायची? म्हणून आपण सगळे मंगळागौरीचे खेळ करत असतो, नागपंचमी साजरी करत असतो, भोंडला करत असतो, छान सगळ्यांना खाऊ करायला सांगतो, खाऊ ओळखतो सुद्धा आम्ही. हे का करतो आपण की बाकीच्या आपल्या इतर लोकांना माहिती नाहीये. आणि आपण आपली ही जी पिढी आहे ना, आपण स्वतः आत्मसात जर केलं तर आपल्या नंतरच्या पिढीला माहिती होणार आहे. आपल्या जेव्हा सुना येतील त्या आणखी मॉडर्न असतील ना आपल्यापेक्षा, त्यांना माहिती राहणार आहे का काही गोष्टी? आपण सांगू, आपण जेव्हा दाखवू हे बघ माझा व्हिडिओ, मी किती छान दिसत होती. आता नंतर म्हातारे म्हातारे होऊन जाऊ, मग चेहऱ्यावरती सुरकुत्या पडतील आपल्या. आतापासून हाऊस पडला, युट्यूबला व्हिडिओ टाकला की बघ आता व्हिडिओ बघ ग, ते तेव्हा कशी दिसत होती हे म्हणू शकतो की नाही आपण? आज आपले तीनशे ते साडेतीनशे व्हिडिओ आमच्या योगाचे युट्यूबला आहेत, Archana Sonar योगा टाईप केलं तर. आणि माझ्या मैत्रिणींनी खूप सुंदर सुंदर डान्स केला आहे त्याच्यामध्ये, माझे बालसंस्कार वर्गाचे आणि इतर अनेक वर्गांचे आहेत त्याच्यामध्ये, योगाचे आहेत. फक्त सांगायचे तात्पर्य एवढंच आहे की आपण आपली संस्कृती ही वाढवतो आहे. आजकाल नाव घेणं मुलींना लाज वाटते. आताची ही पिढी आपली घेते, पण नंतरची घेणार आहे का? आपण ही वारसा पुढे नेला तर ते घेणार, आपण सांगितलं तर ते घेणार आहे, हो की नाही? मग आता मला एवढंच म्हणायचं आहे की मी जे तुम्हाला बोलले, बऱ्याच वेळेला रागवती पण चिडू नये, चिडतात वगैरे, पण एकच असतं की आपण जे करतो आहोत ते इतरांपर्यंत चांगल्या चांगल्या गोष्टी जर गेल्या तर छान वाटतं आपल्याला, हो की नाही? आता वेळ न गमवता ताईंना नम्र विनंती करते की त्यांनी दोन शब्द बोलावे. तर योगिता ताईंना मी इथं आमंत्रण देते की त्यांनी दोन शब्द आपल्या सर्वांसमोर बोलावे.